अठरा जून दोन हजार तेवीस कॅनडातल्या एका गुरुद्वाराच्या बाहेर खलिस्तान समर्थक हरदीप सिंग निज्जरची हत्या करण्यात येते. यानंतर कॅनडाचे तत्कालीन पंतप्रधान जस्टिन ट्रुडो हे भारतीय तपास यंत्रणांवर या हत्येचा आरोप लावतात. यानंतर भारत आणि कॅनडा या दोन्ही राष्ट्रांमधले संबंध ताणले गेले. तसंच खलिस्तानी कारवाया सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढल्या. पण मधल्या काळात दोन्ही देशांनी शांतता प्रस्थापित करण्याचा निर्णय घेतला. आता वर्तमानात पाहायचं झालं तर यावर्षी जी सेवन शिखर ही परिषद कॅनडात होणार आहे. यासाठी कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना आमंत्रित केले. पण मोदींच्या कॅनडात येण्याला खलिस्तानी संघटना सिख फॉर जस्टिसने विरोध दर्शवलाय. या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भारतीय दूतावासाच्या बाहेर आंदोलन करत किल मोदी अशा घोषणा दिल्यात. गुरपतवंत सिंग पन्नूच्या नेतृत्वाखाली ही संघटना काम करते. पण हा gurpatwant singh pannun आहे तरी कोण, त्याची पार्श्वभूमी काय, त्याने भारताविरुद्ध कोणकोणते कामं केलेत, चला जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पंजाबच्या अमृतसरमध्ये खानकोट नावाचं गाव आहे. सत्तरच्या दशकाच्या शेवटीला महेंद्र सिंग पन्नू यांच्या घरी गुरपतवंत सिंगचा जन्म झाला. महेंद्र सिंग हे पंजाब सरकारमध्ये कृषी विभागात बोर्ड कर्मचारी म्हणून काम करायचे. घरात पूर्वीपासूनच सर्व सुशिक्षित असल्यामुळं गुरपतवंत सिंगला सुद्धा शिक्षणाची आवड निर्माण झाली. पण त्याचवेळी पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात खलिस्तान नावाचा वेगळ्या देशाची मागणी सुद्धा केली जात होती. जर्नेल सिंग भिंडरावाले या खलिस्तानी दहशतवाद्याला त्यावेळी पंजाबमध्ये मोठं समर्थन मिळत होतं. वेगळ्या खलिस्तान देशाची मागणी करणाऱ्या चळवळीचा गुरपतवंत सिंग पन्नूवर प्रभाव पडला. या दरम्यान पन्नूने पंजाब युनिव्हर्सिटीमधून एल एल बीची डिग्री सुद्धा प्राप्त केली. डिग्री मिळवल्यानंतर तो एकोणीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णव या दरम्यान अमेरिकेत गेला. या दरम्यान काही खलिस्तानी नेत्यांशी त्याचा संपर्क आला. त्यांच्या माध्यमातून त्याने स्वतःला खलिस्तानी चळवळीमध्ये सक्रिय करून घेतलं. तसंच पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा I S I सोबत सुद्धा संपर्क प्रस्थापित केला. नव्वदच्या दशकाच्या शेवटी आणि दोन हजार दशकाच्या सुरुवातीपर्यंत gurpatwant singh pannun हे नाव खलिस्तानी चळवळीतील एक अग्रेसर नाव म्हणून पुढे आलं. तो कॅनडामध्ये राहून वकिलीचा व्यवसाय करायचा आणि त्यासोबतच खलिस्तानी चळवळीमध्ये सुद्धा सक्रिय असायचा. दोन हजार सात मध्ये गुरपतवंत सिंग पन्नूने सिख फॉर जस्टिस नावाची एक संघटना सुद्धा तयार केली. तो कॅनडाच्या गुरुद्वारात जाऊन लोकांना खलिस्तानी चळवळीशी जुळण्याचं आवाहन करायचा. सिख फॉर जस्टिस ही संघटना सुरुवातीला फक्त शिखांविरोधात होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी तयार करण्यात आली होती असं सांगण्यात येते. या संघटनेच्या माध्यमातून पन्नूने दोन हजार तेरा मध्ये अमेरिकेच्या लोकल कोर्टात एक याचिका दाखल केली होती, ज्यात काँग्रेस नेता कमलनाथ यांच्यावर आरोप करण्यात आला होता की एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेल्या शीख विरोधी दंगलीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. पण कोर्टाने त्यावेळी ही याचिका फेटाळून लावली होती. दोन हजार तेराच्या सप्टेंबर महिन्यात सिख फॉर जस्टिस संघटनेच्या माध्यमातून गुरपतवंत सिंग पन्नूने पुन्हा अमेरिकेच्या लोकल कोर्टात एक याचिका दाखल केली, ज्यामध्ये तत्कालीन काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधींवर आरोप लावण्यात आला की त्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेल्या शीख विरोधी दंगलीच्या आरोपींना आश्रय देत आहेत.
पण ही याचिका सुद्धा अमेरिकेच्या लोकल कोर्टाने फेटाळून लावली. त्याशिवाय दोन हजार चौदाच्या फेब्रुवारी महिन्यात तात्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या विरोधात सुद्धा याचिका दाखल करण्यात आली होती, पण ती याचिका सुद्धा लोकल कोर्टाने फेटाळली. दोन हजार पंधराच्या नोव्हेंबर महिन्यात गुरपतवंत सिंग पन्नूच्या सिख फॉर जस्टिस संघटनेने पंजाबचे तत्कालीन मुख्यमंत्री बेअंत सिंग यांच्या हत्येत सहभागी असणाऱ्या जगताप सिंग याच्या सुटकेसाठी आंदोलन छेडलं होतं. सोबतच तो भारताविरोधात छोट्या मोठ्या कारवाया करतच राहिला. दोन हजार अठरा मध्ये त्याने अमेरिका, पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि ब्रिटन यांसारख्या देशांमध्ये खलिस्तानी समर्थकांचा एक गट तयार करून जन्म सुद्धा घेतलं होतं. पण त्याची ही योजना पूर्णपणे फोल ठरली. भारताविरोधात त्याच्या वाढणाऱ्या कारवाया पाहून दोन हजार एकोणीस मध्ये भारत सरकारने सिख फॉर जस्टिस या संघटनेवर बंदी घातली. दोन हजार वीस मध्ये गुरपतवंत सिंग पन्नूचा भारत विरोध आणखीनच वाढला. त्याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर भारत विरोधी घोषणांचे व्हिडिओज अपलोड केले. भारतीय दूतावासाच्या बाहेरील तिरंगा उतरून खलिस्तानचा झेंडा लावणाऱ्याला बक्षीसही जाहीर केलं होतं. त्याच्या या कृत्यामुळे भारत सरकारने त्याला औपचारिकरित्या दहशतवादी घोषित केलं. पण गुरपतवंत सिंगने भारताविरोधात गरळ ओकणं सुरूच ठेवलं. या दरम्यान दोन हजार तेवीस मध्ये एक मोठी घटना घडली. अमेरिकेच्या न्याय विभागाने नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये पन्नूच्या हत्येच्या कटाबद्दल एक आरोपपत्र सादर केलं. यात भारतीय गुप्तचर यंत्रणेचे माजी अधिकारी विकास यादव आणि निखिल गुप्ता यांच्यावर पन्नूवर हल्ल्याचा कट रचल्याचा आरोप करण्यात आला. पन्नूच्या हत्येसाठी निखिल गुप्ता यांनी एक लाख डॉलरची सुपारी दिल्याचा आरोप झाला. या आरोपानंतर भारत आणि अमेरिकेतील संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला. अमेरिकेने भारताकडे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली होती. भारत सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन केली होती. वर्तमानात जी सेवन परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदींना कॅनडा सरकारने आमंत्रण दिल्यामुळं त्यांच्या कॅनडात येण्यावर विरोध केल्याने gurpatwant singh pannun आणि त्याची संघटना सिख फॉर जस्टिस पुन्हा चर्चेत आले. त्यांनी किल मोदीच्या घोषणा सुद्धा दिल्यात. त्यावर कॅनडा सरकार काय प्रतिक्रिया देते हे तर आता वेळ आल्यावरच कळेल.